वळूयात पुढील बातमीकडे. माधवनगर रोड सांगली येथील टी व्ही एस शोरूमजवळील किराणा दुकानदाराला जास्त नफ्याचे आमिष दाखवून वीस लाख अठ्ठ्याऐंशी हजाराची फसवणूक केली आहे. या प्रकरणी दीपचंद रिकबचंद लुक्कड वय वर्ष त्रेपन्न यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार जयकुमार वर्मा, आकांक्षा चुबे आणि अमानसा अन्वी, पूर्ण पत्ता माहीत नाही, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे किराणा दुकानदार असून त्यांचे माधवनगर रोड सांगली येथील टी व्ही एस शोरूमजवळ किराणा दुकान आहे. संशयित आरोपी जयकुमार वर्मा, आकांक्षा चुबे आणि अमानसा अन्वी यांनी फिर्यादीस जास्त नफा मिळवून देतो असे सांगून वेळोवेळी वेगवेगळ्या अकाउंटवर रक्कम जमा करण्यास सांगून एकोणीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान एकूण बावीस लाख पन्नास हजार रुपये घेतले. त्यातील परतावा म्हणून एक लाख बासष्ट हजार रुपये परत दिले. उर्वरित रकमेचा परतावा न देता वीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये रकमेची आर्थिक फसवणूक केली आहे असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार तिघावर एकवीस जुलै रोजी सायंकाळी सव्वा सात वाजण्याच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला आहे.